आशीर्वादाने, खंडेरायाच्या आशीर्वादाने आणि पारायण करणाऱ्या सगळ्या आपल्या भक्तांच्या आशीर्वादाने हा सत्संग आपण खंडोबा मंदिरात घेतला. खंडोबा मंदिरात सगळ्यांचा आता मध्ये दोन तीन दिवसापूर्वी मला म्हणे महादेव मंदिरात तिथं करू. आज सकाळी पण फोन आला की महादेव मंदिरात तिथंच करू. पण हे स्वतः खंडेरायाने आपल्याला काय दिलं होतं, कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. आपण जागा बदलू शकत होतो का? कारण का की पोरांना मी सांगत होतो पाऊस येणार नाही, घाबरू नका. चिदंबराचा आजपर्यंत रेकॉर्ड आहे, भवाळांचं घर सोडलं नाहीतर आजपर्यंत आपल्याला पाऊस नव्हता. पण तिथं पण काहीतरी चिदंबराची इच्छा असेल, चिदंबराचा चमत्कार दाखवायचा असेल तिथं काहीतरी, तिथं पण आपल्याला, पण तिथं पाऊस येऊन पण सत्संग एकदम जोरात झाला. म्हणजे काय, देवाने दाखवून पण दिलं की मी किती जरी तिथं पाऊस पाडला तरी तुझा सत्संग काही कमी होऊ देणार नाही. मग चिदंबराचा आशीर्वाद असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा असेल तर पाऊस आपल्याला कुठे आडवा येऊ शकत नाही. कारण की भक्तांची इच्छा जाणणाराच आपला देव आहे, भक्ताच्या मनातल्या गोष्टी जाणणारा आपला चिदंबर आहे. तर तुमच्या मनातली इच्छा, जर पाऊस जोरात आला तर गुरूंचा सत्संग ऐकायला मिळणार नाही. टाकळीम्यातलं सत्संगाचं रेकॉर्ड आहे की तो कधी फेल होत नाही. आणि मग तो कस काय होईल? तर मी सकाळी फोन आल्यावर मी सगळ्यांना सांगितलं घाबरू नका, आज पाऊस येत नाही. आपला सत्संग आहे तोपर्यंत तरी शंभर टक्के पाऊस येत नाही. नंतर काय होईल ते तर आपल्याला काही माहित नाही, कारण की आपण चिदंबराला तेवढं सांगू शकतो काय, सत्संग निर्विघ्न पार पाड. मग तिने ते आपलं त्याचं कार्य केलं, आपण त्याचं कार्य करायचं का म्हणून आपण काय केलं, खंडोबाच्या मंदिरात आता काय उधळला, भंडारा उधळला. का की त्यांनी आणि चिदंबर हे काय वेगळे नाही, या दोघांनी मिळून काय केलं, आपल्या इथं पाऊस थांबवला. पाऊस थांबवला आणि काय केलं, आपल्या सगळ्यांना हा आनंद घ्यायला भाग पाडला. मग तो भाग पाडला तर आपण त्यांना काय, खंडोबाला काय प्रिय आहे, भंडारा, बरोबर ना? बाकी काय प्रिय आहे का? दुसरं काहीच नाही. मग त्यांच्या अंगावर टाकून आपण सगळीकडं भंडारा उधळला, म्हणजे काय, आनंद उत्सव साजरा केला. त्या चिदंबराच्या दारात, खंडोबाच्या दारात. हे चिदंबर आणि खंडोबा काय वेगळे नाही, तुम्हाला वेगळे वाटत असेल कारण की अवतार हा सारखा आहे, मूर्ती रूपात वेगळे दिसतील पण हृदय रूपात ते एकच आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने एकच लक्षात ठेवायचं, इथं डोकं टेकवलं तरी आपण चिदंबराला डोकं टेकवलंय आणि चिदंबराला डोकं टेकवलं तरी आपण खंडोबाला डोकं टेकवलंय, त्यामुळे वेगळं काही नाही. त्यामुळं आपण जे सत्संग रूपातून आपण भेटत असतो सारखा. सत्संग म्हणजे काय? संतांच्या संघामध्ये आपण जर राहिलो तर आपल्या देहातल्या ज्या गोष्टी असतील, ज्या वाईट गोष्टी काय होतात, तात्पुरत्या स्वरूपात का होईना त्या थांबल्या जातात. आपण सगळे प्रपंचातले लोक, आता लेडीज घरचे सगळ्या गोष्टी करून सगळ्या आवरून इथं आले, पण आता ह्या एक दीड तासामध्ये त्यांच्या डोक्यात घरचा विषय राहत नाही. कारण का की देह भान विसरून जर केलेली भक्ती ही भगवंताला काय होती? प्रिय होती. देह भान विसरून गेले पाहिजे. देह भानामध्ये तुमच्या काहीच राहिलं नाही पाहिजे. फक्त काय आठवला पाहिजे? ईश्वर आठवला पाहिजे. चित्त कुठं रंगलं पाहिजे? ईश्वराच्या चरणात रंगलं पाहिजे. आणि जर तुमच्या आयुष्याचं सोनं तुम्हाला घरून घ्यायचं असेल, तुमच्या आयुष्याचं काय करायचंय तुम्हाला? सोनं करायचंय. ह्या सोन्याच्या ज्या विषय निघालाय तर मी तुम्हाला एक त्याच्यात बोध कथा घेतो. आयुष्याचं सोनं कसं करायचं? गंगा किनारी एक महात्मे राहत होते. कुठे राहत होते? गंगा किनारी. आपण बोलत जाऊ एकमेकाशी, कारण काय, मी बोललो तुम्ही नुसतं ऐकायचं ते माझ्या नाही, मी काय बोलतोय तुम्ही पण काय काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. गंगा किनारी कोण राहत होतं? महात्मे राहत होते. बाबा आम्ही थोडे कमी शिकलेलो आहे, आमचं तोडकं मोडकं थोडं ऍडजस्ट करून घ्या. गंगा किनारी महात्मे राहत होते. ते महात्म्यांकडं परीस असतो. काय असतोय? परीस. मग तो परीस घेण्यासाठी एक तुमच्या माझ्यासारखा एक पुरुष त्यांच्याकडे सेवा करायला येतो. काय करायला येतो? सेवा करायला येतो. पण तो काय असतो? लोभी असतो. कशासाठी आलेला असतो? परीस घेण्यासाठी आलेला असतो. महात्म्याला माहिती असतं की तो आपल्याकडं परीस घेण्यासाठी तो आपली सेवा करतोय. महात्मे काय म्हणतात, मी गंगा किनारी जाऊन स्नान करून येतो, तोपर्यंत तू इथं राहा थांब, मी आल्यानंतर तुला काय देतो? परीस देतो. महात्मे आपले गंगा किनारी जातात. गंगा किनारी गेल्यानंतर ते काय करायला लागतात? स्नान करतात. ते इकडे बाबा आपला कसा आहे पुरुष, शेवटी त्याच्या डोक्यात काय सारखं चल बिचल चालू असतात, यांनी कुठे ठेवला आणि तो घेऊन आता लवकर निघून जाऊ, हे जर भेटला नाही तर बाबा अजून सेवा करायला लावतील. पण सेवा करायची नव्हती, ती काय परिसासाठी तिथे गेलेला होता. मग ते बाबा जातोय आतमध्ये, बाबा आंघोळ करायला जातात, तिकडे स्नान करायला जातात, तिकडे पठ्ठ्या आपला जातो आतमध्ये, सगळीकडे शोधायला सुरुवात करतो, त्याला काही परीस सापडत नाही. महात्मे आपले स्नान करून येतात. स्नान करून आल्यानंतर त्याला म्हणतात, अरे तुला इतका दम नाही निघाला, मी तुला काय सांगितलं होतं की मी स्नान करून येतो, मी आल्यानंतर तुला परीस देतो, मग तुला इतका वेळ तुला सापडला नाही काय नाही, मग काय उपयोग झाला तुला या सगळ्या गोष्टी करण्याचा? ते नाही महात्मे महात्म्यांना तो पुरुष म्हणतो, सांगा बाबा कुठे? अरे ते म्हणे काय का लोखंडी पेटीत ठेवलाय परीस मी. ते काय बोलता राव तुम्ही, लोखंडी पेटीत जर परीस ठेवला असता तर त्याचं काय झालं असतं? सोनं झालं असतं. याच्यातच तू चुकला म्हणे, मी लोखंडी पेटीत परीस ठेवलाय पण चिंधीत बांधून ठेवलाय. काय बांधलाय? चिंधीत बांधून ठेवलाय. जोपर्यंत त्या परिसराचा, त्या परीस आणि लोखंडाचा त्या परिसाचा आणि लोखंडाचा स्पर्श होत नाही तोपर्यंत ते काय होऊ शकत नाही, सोनं होऊ शकत नाही. तसंच आपल्या हृदयामध्ये काय आहे? ईश्वर आहे. आपल्या हृदयात काय आहे? ईश्वर आहे. मग तो आपण काय म्हणतो, आपण त्या मंदिरातच काय येतो दर्शन करायला? कारण त्या ईश्वराचं आवरण जे गुंतलेले आहेत ना, ते अहंकार रूपी वासना रूपी चिंदीमध्ये गुंतलेले आहे आपल्या. कशामध्ये? वासनारूपी चिंदीमध्ये गुंतलंय. आणि ती वासनारूपी चिंदी जोपर्यंत आपल्या शरीरात आहे तोपर्यंत मनुष्य देह आणि देव एकत्र होऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, वासनारूपी ज्यावेळेस चिंदी तुमच्या शरीरातून बाहेर निघून जाईल, वासना म्हणजे काय? वासना म्हणजे पैशाची वासना, वासना म्हणजे अपेक्षाची वासना.
जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, भगवंत ध्यान जाते जवळी, भगवंत ध्यान जाते जवळी. जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, जाते जवळी देव भक्ती भावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे, स्वानंदाचा गाभा तया दिसे, जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, जैसे गंगा वाहे तैसे जाते मन, तैसे जाते मन.
आपण भगवंताने आपल्याला जसं ठेवलंय तसं आपल्याला राहता आलं पाहिजे. अपेक्षा नसाव्यात आयुष्यामध्ये, फार अपेक्षा ठेवून काही करू नये. स्वामी तुमच्या बरोबर आहेत, स्वामी तुमच्या प्रत्येक अपेक्षा जाणतात, स्वामी तुम्हाला बरोबर सगळं देणार आहे. तुमच्या प्रारब्धात, तुमच्या कर्मात, तुमच्या नामस्मरणामध्ये ज्या काही तुमच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत त्या शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहेत. पण तुम्ही काय करू नका, लोभ करू नका. भगवंत प्राप्तीसाठी आपण सगळ्या गोष्टी करतो. कशासाठी करतो? भगवंत प्राप्तीसाठी. आणि भगवंत प्राप्तीसाठी करत असताना जास्त देव करायला लागतो. आणि देव करत असताना आपल्याला ज्या मनासारख्या गोष्टी जर भेटल्या नाही तर आपल्या मनाची काय अवस्था होती? निष्फळ अवस्था होती. वाईट वाटतं मनाला, मी इतका देव केला, मी असं केलं, मी तसं केलं, पण मला काही मिळालं नाही. या गोष्टीपासून लांब जा. भगवंताने आपल्याला भरपूर दिलंय म्हणून देव करायला पाहिजे.
त्याच्याकडून मिळवण्यासाठी देव करू नका. तो आपल्यासाठी बसलाच द्यायसाठी. आपल्याला फक्त त्याच्यातून काय करायचंय, नामस्मरणातून त्याच्याकडून काढून घ्यायचंय सगळ्या गोष्टी. तो ऑटोमॅटिक देत असतो, तुम्हाला पण काही करण्याची गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी भक्ती रूपमध्ये, भक्ती रूपमध्ये तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी करत असाल, भक्ती रंगात तुम्ही रंगून गेलेले असाल, तर तुम्हाला ह्या कोणत्या गोष्टीची गरज पडणार नाही. मनुष्य काय, मनुष्य काय करतो की आपण, मी आता गुरु, मी फार देव करतो, मी फार देव केला, मी फार चिदंबर केला, मी तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्ट केली आणि मला काही आता अजून काही मिळत नाही. शंभर टक्के काही लोकांना मिळत असेल, काही लोकांना मिळत नसेल. नव्वद टक्के लोकांना मिळतं, दहा टक्के लोकांना मिळत नाही. पण त्याच्यामध्ये त्यांचं प्रारब्ध आडवं येतं. त्यांचं काय आडवं येतं? प्रारब्ध आडवं येतं. आणि त्या
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
त्याचे
जैसे कर्म तैसे फळ देतो
ईश्वर, जैसे जाचे कर्म
ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
भगवंत फळ द्यायला बसलेला आहे. पण तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे? नामस्मरण केलं पाहिजे. पण आपण नामस्मरण करताना आपण लोभाच्या ना याच्यात आहे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, मला काहीतरी या गोष्टीतून व्हायला पाहिजे, आणि गुरु तुम्ही मला सांगितलं मी असं केलं पाहिजे, मी तसं करतो, मी तसं करतो. आपण काय करतो? देव कसा करावा, भक्ती कशी करावी. भक्ती करताना माणसाने सकाळी उठून देवपूजा करावी. देवपूजा केल्यानंतर दिवसभर नामस्मरण करावे. काय करावे? देवपूजा करावी, नामस्मरण करावे, भक्तीच्या भक्तीमध्ये रंगून जावे. विचार करताना, नामस्मरण करताना चित्त एकाग्र झालं पाहिजे. नामस्मरण करताना मनात दुसरे विचार आले नाही पाहिजे. आपण काय करतो, इकडं आलं तरी अरे यांच्या पोळी झाली असेल का, भाजी झाली असेल, बापरे अवघड झालं ना. अरे आम्ही इकडं दिंडीला गेलो तर निम्म्या लोकांचं लक्ष इकडंच, कुठं याला शेतात पाणी आहे का नाही काय माहिती आज. हा कांदा लय जोरात चालू आहे आता, हा लय पैसा चालू कांद्याचा. अरे कांद्याचा पैसा तो भगवंत करून देणार हो. झाले हजार रुपये कांदा असल्यापासून मी तुम्हाला सांगितलं होतं कांद्याचे पैसे या वर्षी जोरात होणार. आणि काय साडेचार हजार काय पाच हजार काय कुठल्या कुठं चाललाय, पैसेच होणार. स्वामींच्या आशीर्वादाने जेवढे आपले चिदंबर भक्त आहे, ज्यांनी माझं ऐकलं त्या लोकांचे नुसते नाणेच वाजू राहिले. काहीच टेन्शन घ्यायचं नाही. गणू आपल्याला सांगितलं, गणून सांगितलं होतं, विकू नको, त्याला लय मोह पैशाचा, दिला रपा रपा काढून, त्याला काय गुरुचं खरे चालू द्या. नव्वद टक्के कांदे विकून बसला का शंभर टक्के विकला काय माहिती, सगळे संपले. बस म्हणा आता ठणठण गोपाळ करतोय.
आता काय करणार काय याच्या पुढे काही नाही. गुरुचं ऐकलं नाही की थांबा. हजार वेळा त्याच्या घरी जाऊन सांगितलं मी, गणू कांद्याला हात लावू नको. पण गणू काय आपला भाऊ, त्याला वाटलं गुरु काही सांगते, बरे आपले अडीच तीन हजार रुपये कुठं गुरुच्या नादी लागतात, आला रिव्हर्स कांदा तर काय करायचं आहे की नाही. आज आपल्या चिदंबराच्या आशीर्वादाने जेवढ्या लोकांच्या सगळ्या सहकार्याने ज्या लोकांनी चिदंबराचं ऐकून, स्वामींचं ऐकून ज्यांनी ज्यांनी कांदे ठेवले ते आता तुफान पैशाचा कार्यक्रम चाललाय. कारण का की आता काल आम्ही पस्तीसशे रुपयाने एक सौदा करायला लावला होता वाघोलीमध्ये, पण चिदंबराच्या आशीर्वादाने त्याचा कांदा न्यायला तो त्या दिवशी आला नाही. तर दुसऱ्या दिवशी कांदा त्रेचाळीसशे रुपये आला आणि जागेवर चार हजार रुपये मागायला लागले. म्हणजे किती चिदंबर कृपाळू आहे, किती कनवाळू आहे. म्हणजे काय, भक्ताच्या रक्षणासाठी तो काही पण करतो. कांदा दिलेला पस्तीसशे रुपयांनी तो घ्यायला आला नाही, घ्यायला आला नाही, विषय संपवला आम्ही त्याचा. म्हणजे काय केलं, स्वामींनी त्याला येऊ दिलं नाही, त्या दिवशी बुद्धी येऊ नाही दिली व्यापाऱ्याची. नाही तर पस्तीसशे रुपये दुसऱ्या दिवशी जर त्याला कळालं असतं चार हजार रुपयांनी कांदा आला, किती वाईट वाटलं असतं. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, तुमच्या मनातली वासनारूपी ना वासनारूपी सगळ्या गोष्टी बाहेर काढा. लोभ लाभ ठेवू नका, काही लोभ नका. लोभ एकाच गोष्टीचा ठेवा, कशाच्या, की भगवंत प्राप्तीचा, तो मिळाला पाहिजे, भगवंत मला भेटला पाहिजे, त्याचं दर्शन मला झालं पाहिजे, त्या दर्शनासाठी मी असं असलेले, त्या दर्शन सगळ्या गोष्टीचे मी आनंद घेतला पाहिजे. काल आपल्याकडे नामू आपला जो हे करतो ना सगळं सिस्टीम बिस्टीम, त्याचा काल चिदंबर स्वामींचा अभिषेक होता, त्याचा अभिषेक होता तर त्यांनी काल अभिषेक केला, स्वामींच्या समोर उभा राहून फोटो काढला. त्याच्या गंधामध्ये इथं जो गंध लावलेला आहे त्याच्या गंधामध्ये बरोबर असे त्रिपुंडी लागलेले आहे आणि बरोबर चिदंबर स्वामींची मूर्ती डोक्यावर अशी उमटलेली. मी फोटो तुम्हाला पाहायचा असेल तर मी ग्रुपवर टाकायला सांगतो. म्हणजे काय, स्वामी स्वतः आशीर्वाद देताना अशा गोष्टी घडवतात की कुठल्या ना कुठं काय तुमच्या डोक्यात नसलेली गोष्ट, तुमच्या हृदयात नसलेली गोष्ट देव तुमच्या कपाळावर ठेवून देतो. काय की बाबा तू असंच, तू चिदंबराच्या कार्यक्रमाला मस्तपैकी मंडप घालतो ना, कमी रुपयात घालतो ना, तर मीच तुझ्या डोक्यावर आहे. तू चिदंबराच्या कार्यक्रमाला साऊंड सिस्टीमचे पैसे कमी घेतो ना, मीच तुझ्या कपाळावर आहे. गुरूंनी एखादं काम सांगितलं, गुरूंच्या कामाला तत्परतेने पळतो ना, मीच तुझ्या डोक्यावर आहे. कारण की गुरु गुरुचं वैयक्तिक कोणतंच काम सांगत नाही. गुरु गुरुचं कोणत्या गोष्टी त्याला घरच्या गोष्टी सांग. गुरु काय सांगतो, चिदंबराचा तिथं कार्यक्रम आहे, तू तिथं सगळ्या गोष्टी कर. मग स्वामींसाठी केलेलं कार्य, स्वामींसाठी केलेल्या गोष्टी भगवंत भगवंत काय करतो, डोक्यावर बसतो. बायकोला डोक्यावर बसण्यापेक्षा देवाला डोक्यावर बसवा, आहे की नाही? नवरा तर डोक्यावर बसलेलाच आहे, पण कसं आहे, बायकोला डोक्यावर बसले की विषय संपला. मग ते काय मग अवघड होऊन जातं. मग सगळ्या गोष्टी पूर्ण करता करता प्रपंच सगळा संपून जातो. आई वडिलांपासून पोरग लांब जातंय. कुठंच जाऊ नका, देवाच्या दारात राहा, देव करा आणि वासनारूपी अहंकार बाजूला काढून टाका.
वासना रूपी अहंकार बाजूला काढा. भगवंत भक्तीचा भुकेला आहे. कशाचा भुकेलेला आहे? भगवंत कशाचा भुकेलेला आहे? भक्तीचा.
भक्ती प्रेमाचा भुकेला, भक्ती प्रेमाचा भुकेला, भक्ती प्रेमाचा भुकेला, भक्ती प्रेमाचा भुकेला, म्हणून मृत्युलोकी आला, म्हणून मृत्युलोकी आला, भक्ती प्रेमाचा भुकेला, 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 भक्ती प्रेमाचा भुकेला.
ह्या सगळ्या गोष्टीला एक आपला एक छोटीशी कथा आहे. तुमच्या आमच्यासारखा एक आपण नावच घेऊ, गणूचंच नाव टाकू त्याला, आहे की नाही? आपला गणू मथुरेला असतो. कुठं असतो? मथुरेला. त्याला कुठं काय घेतलेलं असतं? गणून काय घेतली असती? भांग. काय पिलेली असती? भांग पिलेली असती गणूने. आणि गणूने भांग पिलेली असती, त्याला कुठं जायचं असतं? मथुरेतून कुठं जायचं असतं? गोकुळात जायचं असतं. आणि त्याला जातासाठी काय ते नावेतून त्याला जायचं असतं. त्याच्या स्वतःच्या शरीरावर त्याला काय असतंय? गर्व असतो की माझी बाहुबल इतकं आहे की मी स्वतः नाव वलवत वलवत कुठं जाईल? कुठं जाईल? बाबा तुम्ही पण शांत आहे, काय भानगड? थकले काय? आता चालू होता गणूला भांगच्या ऐवजी आपल्याला इकडे घेऊन मग गोकुळातून कुठं जायचं असतं? काय चाललंय, चुकले. मथुरेतून गोकुळात जायचंय महाराज, गोकुळातून मथुरेला कसं का जाईल? मी पाहत होतो सगळे लक्ष, किती क्वालिटी कार्यक्रम चालला आपला, आहे की नाही? मथुरेतून कुठं जायचंय गणूला? गोकुळात जायचंय. तो नावेत बसतो. नावेत बसल्यावर स्वतःच्या शक्तीवर त्याला काय असतं? अहंकार असतं. मी वलवत वलवत कुठं जाईल? गोकुळात जाईल. रात्रभर तो नाव वलवत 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 चाललेला असतो. रात्र चालली, एकदम जोरात चालली. तो काय त्याच्या डोक्यात फक्त गोकुळ आलं की नाही, मी आता नाव वलवतोय, गोकुळ आलं की नाही, सारखं म्हणत असतो. रात्र जाती, रात्र रात्री सकाळ होती. काय होती? सकाळ होती. सकाळ होती तर तो असा थोडासा त्याचा अंगात काय असती? नशा असतो ना. मग ते असंच पाहत याला ओळखीचंच गाव आहे राव कोणतं तरी, काय ओळखीचं गाव आहे, ते लक्ष देत नाही भांग पिल्यामुळं. मग तो त्या एका माणसाला चालणाऱ्या माणसाला काय विचारतो, हे कोणतं गाव आहे? तो माणूस म्हणतो मथुरा.
काय मथुरा. हा त्याच्या मागे गणून रात्रभर आपण काय केलं, कोणत्या आभासात होतो आपण रात्रभर? तर पाहतो माग वळून पाहतो तर नाव काय, किनारी दोरीने बांधलेलीच. महाराज काय चालले वलवत वलवत रात्रभर चालले. महाराज वलवत माग पाहते तर काय दोरी बांधलेली, ते दोरी बांधली महाराज कुठं रात्रभर मथुरेतच. असंच आपलं जीवन आहे. कसं जीवन आहे? असंच आपलं जीवन आहे. आपण भगवंत करत जातोय, वासनारूपी दोरी आपल्या प्रपंचामध्ये काय झालेली आहे, बांधलेली आहे. आणि ती आपल्याला काय करते, भगवंताचं किती नामस्मरण केलं तरी कुठं ठेवती, जागेवर. आणि आपल्याला कुठं जायचंय, देवाकडे इतक्या लवकर नाही जायचं, गोकुळात जायचंय आपल्याला. आणि त्या गोकुळात जायसाठी आपल्याला काय पाहिजे, वासनारूपी तुमच्या शरीरातली दोरी काय पाहिजे, तोडली पाहिजे. वासना म्हणजे काय, तुम्हाला मागच सांगितलं, वासना म्हणजे प्रपंचात गुंतणे. वासना म्हणजे काय, पैशाच्या मोहात गुंतणे. वासना म्हणजे काय, नवऱ्याच्या तिथं नवऱ्याच्या गोष्टी ऐकणे. वासना म्हणजे काय, मुलाच्या पुत्र प्रेमामध्ये घरात बसणे. वासना म्हणजे काय, वासना म्हणजे तुमच्या प्रपंचामध्ये इतकं काय वाहून घेणे की मी प्रपंच केल्याशिवाय प्रपंच होऊच शकत नाही. ही जी तुमची डोक्यातली बुद्धी ना, ती पहिले काढा. कोणा वाचून कोणाचं काहीही या जगात अडत नाही. तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही देव करा. मी म्हणत नाही चोवीस घंटे करा, दिवसातले दहाच मिनिटं देवासाठी काढायचे. पण ते काढले, ते असे काढायचे की तुम्ही त्यावेळेस जे दहा मिनिटामध्ये चिदंबर करताय त्यावेळेस तुमच्या मनामध्ये दुसरे कोणतेही विचार येता कामा नाही. तुमच्या डोक्यात सतत सारखा काय राहायला पाहिजे, देव राहायला पाहिजे. आणि तो देव राहताना आपण काय केलं पाहिजे, फक्त नामस्मरण केलं पाहिजे. आणि नामस्मरण करताना, नामस्मरण करत असताना बुद्धीमध्ये कोणताही विचार येता कामा नये. कारण की तो विचारच काय करतो, वासनेमध्ये निव-, रूपांतर होतं. आणि ती वासना आपली काय होती, जागृत होती. आणि ती जागृत झालेली वासना आपल्याला काय देती, त्रास देते. तो त्रास आपल्याला आयुष्यभर सहन करायचा आहे का? नाही सहन करायचा. कोणाला सहन करायचा नाही. कारण का? कारण की आपल्याला आयुष्यात देव करायचा आहे. मला चिदंबर भेटला पाहिजे, मला चिदंबराचं दर्शन झालं पाहिजे, हा टास मनात गुंतला पाहिजे. आता इथं चांगलं आहे पारायण, आता ह्या सगळ्या लेडीजने देशवंडीत पण पारायण केलं, इथं आपला सत्संग होणार म्हणून यांनी इथं पण तीन दिवसाचं पारायण केलं. चिदंबर फार मोठी कृपा या परिवारावर. चिदंबराची फार मोठी कृपा असल्याशिवाय या घटना घडू शकत नाही. आपल्या परिवारामध्ये हजारो भक्त आहेत टाकले मिळत, पण हे दहा लोक का करतात, का करतात? यांच्यावर खरंच चिदंबराची कृपा आहे. कारण का की आपण कुठं गुंतलेलो आहे, प्रपंचात. आपल्याला काय वाटतं, नाही नाही मी पारायणाला बसले तर आपलं घर कोण चालवणार? अरे घर चालवायला चिदंबर बसलाय हो तुमचा.
भोवऱ्यात संसाराच्या बुडालो भिकारी, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. हात दे रे चिदंबरा तुझाची आधार. हात दे रे चिदंबरा तुझाची आधार. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार. हात दे रे चिदंबरा तुझाची आधार. हात दे रे चिदंबरा तुझाची आधार.
अजून एक
तुझाची आधार.
अजून एक गोष्ट, देव करत असताना सत्याची साथ कधी सोडू नका. आपण देव करतोय, आपण खोटं बोलून चालत नाही. प्रपंचामध्ये माणसाला थोडंफार खोटं बोलावं लागतं, ठीक आहे, थोडंफार, पण नाही, शक्यतो आपण ते टाळलं पाहिजे. काल टाकळीमिया परिवार कोणी नव्हता, त्यामुळं काल मी सत्संगामध्ये कथा घेतली. मी ती कथा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कारण की आपल्या सगळ्यांच्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये त्याची फार गरज आहे. सत्यदेवाची कथा आहे. कशाची? सत्यदेवाची. महाभारतातली ती कथा आहे. सत्यदेव त्याच्या घराच्या बाहेर बसलेला असतो. कुठं असतो? घराच्या बाहेर बसलेला असतो, विचार करत असतो. तेवढ्यात एक स्त्री घरातून बाहेर पडते. कोण पडती बाहेर? स्त्री घरातून बाहेर पडते. सत्यदेव त्यांच्यापाशी जातात. सत्यदेव म्हणतात, तुम्ही कोण? त्यावेळेस ते म्हणतात, मी लक्ष्मी. कोण आहे? मी लक्ष्मी, मी चालले. सत्यदेव त्यांना काही म्हणत नाही, ते घरातून निघून जातात. सत्यदेव विचार करत बसतो परत. त्याच्यानंतर थोड्याने थोड्या वेळाने एक पुरुष बाहेर पडतो. सत्यदेव त्याच्याकडे जातो, त्यांना म्हणतो, तुम्ही कोण? ते म्हणे, मी दान. तुम्ही का चालले? ते तुझ्या घरात लक्ष्मीच नाही, आता तुझ्याकडून दान होणार नाही. ते पण निघून जातात. सत्यदेव काही बोलत नाही. थोड्या वेळाने अजून एक पुरुष घरातून बाहेर पडतो. त्यांना तो विचारतो, तुम्ही कोण? ते मी सदाचार. कोण? सदाचार. ते तुम्ही का चालले? ते तुझ्या घरात लक्ष्मी नाही, दान नाही, मग तुझ्या घरात सदाचार राहू शकतो का? नाही राहू शकत, मी चाललो. थोड्या वेळाने अजून एक पुरुष बाहेर पडतो. सत्यदेव म्हणतो, तुम्ही कोण? सत्यदेव काय म्हणतो, तुम्ही कोण? तर ते म्हणतात, मी यश. ते तुम्ही का चालले? ते तुझ्या घरात लक्ष्मी नाही, दान नाही, सदाचार नाही, तुझ्या घरात यश शंभर टक्के येऊ शकत नाही, मी पण चाललो. या चारही लोकांना सत्यदेव अडवत नाही, यांना जाऊ देतो. थोड्याने एक सुंदर पुरुष घरातून बाहेर पडतो. सत्यदेव जरा हबकतो आणि विचारतो, तुम्ही कोण? ते म्हणे, मी सत्य.
ते नाही, तू तुम्ही का चालले? ते नाही म्हणे, तुझ्या घरात या सगळ्या चारही गोष्टी नाही तर मी घरात राहू शकत नाही. ते नाही, नाही नाही तुम्ही जाऊ शकत नाही. कारण की का की मी सगळं केलं आयुष्यामध्ये, पण मी खोटं कधी बोललो नाही, मी तुमची साथ कधी सोडली नाही. मग तुमची साथ मी सोडली नाही तर तुम्ही मला या अवघड प्रसंगी मला सोडू नका. सत्याला खरं वाटतं, बरोबर आहे, हिने आपली कधीच आयुष्यात साथ सोडली नाही. मग सत्यदेव काय, सत्य काय करतं? घरात जातं निघून. मग सत्य जसं घरात जातंय तसं यश म्हणतं, अरे सत्य तर आला नाही. सत्य आला नाही तर मला परत कुठं जावं लागतंय? परत घरात जावं लागतंय. यश घरी जात. त्याच्यानंतर सदाचार म्हणतो, यश घरात गेला म्हटल्यावर मला कुठं जावं लागेल? परत घरात लागेल. सदाचार पण घरात जातात. त्याच्यानंतर दान पण घरात जातो. आणि दान हे सगळे गेल्यानंतर लक्ष्मी म्हणते, मी एकटी इथं जाऊन काय करते, हे सगळे तिकडे तिकडे मला जावं लागेल. म्हणजे एक लक्षात ठेवा, जर आयुष्यात तुम्ही काही जरी नसलं, तुमच्याकडे लक्ष्मी नसू द्या, दान करायला काही नसू द्या, तुमच्या घरात सदाचार नसू द्या, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे यश नसू द्या, पण सत्य तुमच्या आयुष्यात जर असेल तर या चारही गोष्टी तुम्हाला आज नाही उद्या शंभर टक्के तुमच्या घरात येणार म्हणजे येणार. त्यामुळे सत्याची साथ कधी सोडू नका. थोडा त्रास होईल, थोडा काय होईल, त्रास होईल, पण सत्य कधी सोडू नका. त्यामुळे आयुष्यामध्ये सत्य बरोबर राहा, धर्माबरोबर राहा. धर्म म्हणजे काय? आपण काय करतो, धर्म म्हणजे आपल्याला काय वाटतं की आपण धर्माचे फार पोशिंदे. धर्म काय, धर्म काय आहे? तर धर्म हा एक बैल रूपात उभा आहे. कोणत्या? धर्मराजा कुठे उभा आहे? बैल रूपात उभा आहे. मग तो बैल रूपात एका पायावर उभा आहे कलीच्या राज्यामध्ये. कशावर? एका पायावर. कशाच्या?